नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बेंडाई धनगरवाड्यात दगडूबाई देवणे यांचा उपचाराअभावी मृत्यू, रस्त्याअभावी वेळेवर मदत पोहोचलीच नाही. कोल्हापूरपासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या करवीर तालुक्यातील बेंडाई धनगरवाड्यात रस्त्याच्या अभावामुळे एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दगडूबाई देवणे या महिला उन्हात शेतामध्ये काम करत असताना त्यांना अचानक चक्कर आली. त्यांची प्रकृती खालावल्यानं तातडीनं वैद्यकीय मदतीची गरज होती. मात्र धनगरवाड्याला जोडणारा कोणताही रस्ता नसल्यामुळं त्या ठिकाणी वाहन पोहोचू शकलं नाही. परिणामी त्यांना खाटल्यावरून उपचारासाठी नेण्यात आलं, परंतु वेळेवर उपचार मिळू न शकल्यानं दगडूबाई यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शासनानं रस्त्याच्या सुविधेकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होते आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.